अयोध्या येथील रामलला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पंढरपूर येथील होळकरवाडा येथे राम मंदिरात महापूजेचं आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे सामाजिक एकोप्याचे प्रतीक म्हणून समाजातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन ही आरती केली. त्यात मुस्लिम बांधवांनी देखील सहभाग घेतला. सर्वांना सुखा समाधानाने जगता यावे यासाठी ही रामराज्याची संकल्पना प्रत्यक्षात यावी यासाठी या महाआरतीचं आयोजन होळकर ट्रस्टचे स्थानिक व्यवस्थापक माजी नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर यांनी या आरतीचं संयोजन केले होते. यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आरतीनंतर दर्शनाला येणाऱ्या भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला.
आज देशामध्ये दिवाळी साजरी होत असताना पंढरपूरमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जो होळकरवाडा बांधलेला आहे, त्यामध्ये एक पुरातन राम मंदिरही त्यांनी बांधलेलं आहे. या राम मंदिरामध्ये आजचा दिवस हा सुवर्ण अक्षरात येईल अशा प्रकारे पंढरपुरातील सर्व धर्मियांनी मिळून आम्ही साजरा केलेला आहे. यामध्ये मुस्लिम धर्मियांचे अनेक लोक सहभागी झाले होती आरतीला, हिंदू धर्मियाची अनेक धर्माची लोक इथं आली होती. आणि राम हे एक पवित्र असं हे आहे की ज्याच्या राम हे राजे आहेत, राजाला कुठले जात धर्म भेद लिंग काही नसतं. राजा हा पालन करता असतो आणि प्रभू श्रीरामाच्या आरतीसाठी पंढरपूरकर एकवटले. अनेक ठिकाणी काही ठिकाणी आम्ही पारंपरिक पद्धतीने बघितलं की जातीय तेढ कसं निर्माण होईल असे अनेक ठिकाणी प्रयत्न होतात, परंतु आमचं पंढरपूर हे सहिष्णू आहे. सर्व जातीय धर्मी मिळून आम्ही सर्व सण साजरे करतो आणि आजचा दिवससुद्धा आम्ही सर्वांनी मिळून साजरा केलेला आहे. जय प्रभू श्री रामचंद्र की जय.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.